नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आदर्श महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित बुधगाव या संस्थेची 2023-24 सालची सातवी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. सभेचे स्वागत प्रास्ताविक संस्थेच्या संस्थापक चेअरमन सौ सुनंदा चव्हाण यांनी केले. संस्थेचे मार्गदर्शक शक्तिशील पाटील बोलताना म्हणाले, आदर्श पतसंस्थेने सभासदांच्या विश्वासावर चांगली कामगिरी नोंदवली आहे. त्याचे श्रेय सभासद, संचालक, सेवक यांच्या सांघिक कार्याचे असून संस्थेची प्रगती उल्लेखनीय आहे. तसेच संस्थेचा ताळेबंद मजबूत झाला आहे. संस्थेची आर्थिक प्रगती होत असल्याचा आनंद त्यांनी व्यक्त केला. प्रबोधनकार विजय टेंगले यांनी संस्थेस मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. सभेचा विषय पत्रिकेचे वाचन सेक्रेटरी सौ रोहिणी पाटील यांनी केले. यावेळी संस्थेच्या व्हाईस चेअरमन सौ वंदना पाटील, संचालिका रजनी मुळे, तेजस्वी बंडगर, रागिनी पाटील, ज्योती मोहिते, प्राजक्ता पाटील, वैशाली शिंदे, माधुरी शिंदे, राजश्री भोसले, क्लार्क स्नेहल जवंजाळ, राजाराम चव्हाण, वसंत पाटील, राजेंद्र मुळे, सुधीर पाटील, संतोष आवळे, प्रवीण बंडगर, अजित पाटील, संदीप पाटील इत्यादी उपस्थित होते. आभार व्हाईस चेअरमन सौ वंदना पाटील यांनी मानले.